या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पलूस येथे वीज, पाणी व रस्त्याची सुविधा मिळत नसल्याने नाराजी. वाळवा वाट येथे नागरिकांनी केला निषेध फलक. पलूस येथील जुना वाळवा वाट रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. याबाबत पलूस नगर परिषदेस वारंवार निवेदन देऊनही याची दखल न घेतल्याने परिसरातील नागरिकांनी पलूस नगर परिषद प्रशासनाचा निषेध व्यक्त करून तसा फलक तयार करण्यात आला आहे. या फलकाची पलूस शहरात चर्चा होत आहे. जुना वाळवा वाट या परिसराकडे पलूस नगर परिषदेच्या प्रशासनाने पूर्णतः दुर्लक्ष केल्याने येथील नागरिकांच्यातून तीव्र भावना व्यक्त होत आहेत. जुना वाळवा वाट हा रस्ता सावनपूर नळवाडे या भागाकडे जातो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने पावसाचे पाणी साचून चिखल व दलदल निर्माण झाली आहे. वाहन चालवताना अनेकदा लहान मोठे अपघात घडत आहेत. या मार्गावर जाण्यासाठी चांगला रस्ता नाही. पाण्याची देखील ओरड आहे. पाणी पहाटे तीन वाजता तर कधी दोन वाजता, कधी दुपारी तीन वाजता पाणी सोडले जाते. यामुळे पाण्याची वेळ निश्चित नसल्याने नळाला पाणी आले कधी आणि गेले कधी हे समजत नाही. खंडित वीज पुरवठा तर हा रोजचाच विषय बनला आहे. रस्त्यावरील बहुतांशी विद्युत पोलवर वीज पुरवठा खंडित झाला आहे. वीज, पाणी व रस्ता या सुविधांपासून वंचित राहिलेल्या या भागाकडे कुणाचेही लक्ष नाही. लोकप्रतिनिधींनी निवडणुकीत आश्वासने दिली, मात्र त्यानंतर याकडे कुणी पाहिले नाही. रस्ता, पाणी व वीज याबाबत पलूस नगर परिषदेकडे वारंवार तक्रार देऊनही कोणताही परिणाम होत नसल्याने जुना वाळवा वाट रस्त्यावर पलूस नगर परिषद प्रशासनाचा निषेध व्यक्त करून तसा फलक बनवण्यात आला आहे.
रस्ता नाही, पाणी वेळेवर येत नाही, पाणीचं लिकेज, सगळी पाणी लिकेज होते. आणि सिमेंटचा कारखाना आहे मागं वाळूचा, तो इथले तर ऐंशी टन बोजा जातो इकडून. ते वाहतुकीनं रस्ता दो दोन दोन तीन तीन फूट खोल गेला आणि जागोजाग खड्डे पडली. आमचा तर वय पंचायत गाडी घेऊन आम्ही जायचं का पडायचं इथं, काय व्हायचं आमचं? रस्ता एकदा संपतराव देशमुखांनी केला तर त्याच्यानंतर तर बऱ्याच वर्षा रस्ता तो चांगला केला, पण पुन्हा रस्ता काय झालेलाच नाही. आणि तो रस्त्याची समस्या फार मोठी आहे आणि पाण्याची मोठी समस्या, पाणी पण नाही येत नाही, गटार कोण साफ करत नाहीत.
आणि आता हे कोरडं तर आहे, पावसाळ्यात मा- माणसाला मोकळं सुद्धा जाता येत नाही, घसरट होतंय, कोण पडेल का काय सांगता येत नाही आणि त्याचा फ्रॅक्चर होईल हातपाय.
आता वाढले म्हणून गाडी अशी जात नाही, घसरते.
तर गाडी अजिबात सायकलच्या स्पीडनं गाडी मारावी लागते. त्यामुळे ह्या रस्त्याकडं कुठल्याही राजकारण्यांचं लक्ष नाही. त्यामुळं हा रस्ता होणं गरजेचं आहे आणि वाहनं अवजड वाहनं जात असल्यामुळं हा रस्त्याची अवस्था झालेली आहे. तरी हा रस्ता लवकरात लवकर व्हावा अशी त्या नागरिकांची मागणी आहे.